हाय हॅलो नमस्कार, मी रुही स्वागत करते रुहीज किचनमध्ये. आज मस्तपैकी ना खारी शंकरपाळीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. दिवाळी जवळ येते, काही ना काहीतरी असं नमकीन खायला पाहिजेच ना, त्याच्यामुळे आज खारी शंकरपाळी कशी बनवायची झटपट पटकन कमीत कमी साहित्यामध्ये करूया सुरुवात. एक कप मैदा घेतला इथे, मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. मैद्यामध्ये मी वन फोर टीस्पून जिरं टाकून घेतलेलं आहे, वन फोर टीस्पून ओवा टाकून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि आधीच आपण चमच्याने ते सगळे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं. तेल साधारण मी एक तीन तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि तेल छानपैकी अगदी गरम करायचे. आपण एक कप मैद्यासाठीच करतो, त्याच्यामुळे तेल तेवढ्याच क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. तीन टेबलस्पून तेल घेतले, तेल गरम घेतलं टाकून घ्यायचं म्हणजे जेणेकरून आपले शंकरपाळी ना छान खुसखुशीत होते. आणि आता हे तेल गरम असल्यामुळे जरा चमच्यानेच आपण आधी सगळा मैदा आहे तो असं तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि थोड्या वेळाने आपण हाताने व्यवस्थित असं तेल आणि चम आपला मैदा आहे तो सगळा असा व्यवस्थित असं एकमेकांमध्ये मिक्स करून घेऊया. मी दाखवते अशा पद्धतीने आपण सगळं व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे की आपलं तेलाचं प्रमाण हे बरोबर आहे की नाही. ते चेक करण्यासाठी हे बघा असं घट्टपैकी आपण एक अशी मूठ करून घ्यायची आणि आपला मैदा त्याच्यामध्ये व्यवस्थित होल्ड होतोय की नाही बघायचं आणि त्याच्यानुसार आपण हे करायचं आहे. मी ते तुम्हाला दाखवते एक, हे बघा आता व्यवस्थित आपलं तेलाचं प्रमाण हे झालेलं आहे. त्याच्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं पुरीसाठी पीठ भिजवतो तसं भिजवायचं आहे. थोडं टाईटच असं भिजवायचं आहे. पाणी टाकताना हळूहळू थोडं थोडंच टाका, एकदम टाकलं पीठ पातळ झालं तर आपली शंकरपाळी ही अशी लगेच नरम पडेल, पाहिजे तशी आपल्याला खुसखुशीत होणार नाही. त्याच्यामुळे पीठ अगदी व्यव भिजवताना पाणी अगदी हळूहळू थोडं थोडं लागेल तसंच टाकायचं आहे. आपलं पीठ छानपैकी भिजवून झालेलं आहे. पीठ आता थोडा वेळ रेस्ट करायला ठेवायचं. रेस्ट करायला ठेवायचं म्हणजे तिथपर्यंत आपण तेल गरम करायला घ्यायचं आहे, बाकी काही नाही. तेल गरम चांगलं करून घ्यायचं आणि आपण आता शंकरपाळी करायला घ्यायची आहे. त्या शंकरपाळी करताना थोडासा मैदा मी आधी टाकून घेतला आहे आणि जशी आपण चपातीसाठी आपण लाटतो तेवढंच आपण लाटायचे, जाड वगैरे असं लाटायचं नाही आहे. छान अशी मस्तपैकी आपल्याला चपातीला जसं लाटतो त्या तेवढ्याच आपण ह्याच्यामध्ये आपली पूर्ण मोठी एक अशी चपाती अगदी लाटून घेतल्यासारखं आपण करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण मस्तपैकी आपण एक आधी चपाती लाटून घेतलेली आहे. आता तुम्ही इथे लाट कापताना एक तर सुरीचा सुद्धा वापर करू शकता किंवा आपण जो आपला करंजीचा वगैरे असा कटर असतो अशाने सुद्धा आपण कापून घेऊ शकता. मी इथे सुरीचा वापर करून घेतलेला आहे, त्याने पटापट होतं, त्याच्यामुळे मी इथे सुरीने त्याला असे कट मारून घेते. शंकरपाळी छोटी मोठी केवढ्या साईजची ती तुम्ही तुमच्या चॉईसनुसार करू शकता. आणि जर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण पटापट असे शंकरपाळी जी आहे ती कापून घेऊया.
हे बघा, शंकरपाळी आपली कापून झालेली आहे. असेच आता आपण अजून उरलेल्या आहे शंकरपाळ्या त्याही तशाच करून घ्यायच्या आहेत. आणि आता तेल गरम चांगलं झालेलं आहे. आता आपण शंकरपाळी आपली तळून घेऊया. शंकरपाळी तळताना पटापट पटापट टाकायची, कारण कसं होतं की सगळी शंकरपाळी टाकेपर्यंत पहिली टाकलेली असते ती लगेच करपू शकते, म्हणून टाकताना जरा पटापट पटापट टाका. फक्त ती अशी जरा सोडवून हे करा. मी आता तुम्हाला दाखवताना सुरुवातीला थोडं थोडीशी हळू दाखवले, पण फास्टमध्ये तुम्ही हे काम केलात ना तर तुमची शंकरपाळी सगळ्याचा एकच कलर होतो आणि पटकन होते. नाहीतर मग थोडीशी टाका, थोडी तळा, परत टाका, असं तरी करा. एकदम टाकायला सगळी टाकायची असेल तर पहिली लगेच तळली जाणार असं होतं. त्याच्यामुळे तेल कसं कितपत गरम आहे त्यानुसार शंकरपाळी कशी किती टाकायची आणि हे करायची, कारण का पातळ असल्यामुळे ती लगेच तळली जाते. इतकी सुंदर टेस्टी अशी आपली ही खारी शंकरपाळी तयार होते. अशीच आता उरलेल्या पिठाची आपण सगळी शंकरपाळी बनवून घ्यायची आहे आणि मस्तपैकी गोल्डन क्रिस्पी अशी आपण ही तळून घ्यायची आहे. दोन्हीकडनं व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. त्यामुळे उल आपली शंकरपाळी तळताना लक्ष ठेवायचं की एक साईडनीच आपली व्यवस्थित होते आणि एक साईड तशीच राहते, तर ती खायला अशी जराशी चामट नंतर होऊ शकते, नरम लगेच पडू शकते. त्यामुळे दोन्ही बाजूंनी चांगली गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत आपण शंकरपाळी फ्राय करून घ्यायची. आणि अशा पद्धतीने सुंदर टेस्टी आपली खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. या दिवाळीत नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडलाच, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा, Ruhi's kitchen twenty two subscribe करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. चला तर भेटूया परत एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत ही रेसिपी एन्जॉय करा. Thank you.